नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्या समोर सादर करणार आहे आजच्या 7 जुलै या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजची इम्पॉर्टंट न्यूज आहे, 15,000 पदाची भरती होणार आहे. Mpsc मध्ये उत्तीर्ण होऊनही रोजगार न लाभलेल्यांना दिलासा मिळणार आहे असं अजित पवार यांनी काल प्रतिपादन केलेलं आपल्याला माहितीच आहे सर. लोकसेवा आयोगाची परीक्षा उत्तीर्ण होऊन देखील रोजगाराची संधी न मिळाल्याने स्वप्नील लोणकर या युवकाने आत्महत्या केल्याच्या घटनेनंतर खडबडून जागे झालेल्या सरकारने राज्यात आता 15,511 पदाची भरती करण्याचा निर्णय घेतलाय. राज्य लोकसेवा आयोगाची भरती प्रक्रिया गतिमान करण्यासाठी सदस्याची संख्या 11 पर्यंत वाढवण्याचा तसेच आयोगाचे कामकाज जे आहे ते डिजिटलायझेशन करण्याचा निर्णय देखील सरकारने घेतलाय, अशी घोषणा अजित पवार यांनी केलेली आहे. नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे, फास्टॅन स्वामीवरील कारवाई कायद्यानुसारच आहे. आता जगभरातून टीकेवर केंद्राचं स्पष्टीकरण आलेलं आहे. यांना आपल्याला माहितच आहे, कालच आपण बघितलं होतं की भीमा कोरेगाव पार्कच्या अंतर्गत त्यांना शहरी नक्षलवादी प्रकरणी जामीन याचिकेवरील सुनावणी प्रलंबित असतानाच त्यांचं निधन झालेलं आहे आणि त्याच्यामुळे मानवाधिकारचं उल्लंघन झाल्याचे अनेक टीका जगामध्ये होत असताना भारताने या प्रकरणात मानवाधिकाराचे उल्लंघन झाले नसल्याचं स्पष्टीकरण दिलेलं आपल्याला दिसतंय. नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की राज्याच्या कृषी विधेयकामध्ये हमी भावाची तरतूद असणार आहे. शेतकऱ्याची फसवणूक करणाऱ्यांना 3 वर्षाचा कारावास आणि 5 लाखाचा दंड आकारणार आहेत. केंद्राच्या कृषी कायद्यांना विरोध करणाऱ्या काँग्रेसच्या आग्रही भूमिकेनंतर 3 स्वतंत्र कृषी विधेयक विधानसभेत मांडण्यात आले. शेतकऱ्याची फसवणूक करणाऱ्यांना 3 वर्षाचा कारावास आणि 5 लाख रुपयाची दंडाची तरतूद, शेतकऱ्यांना 7 दिवसात शेतमालाचे पैसे न दिल्यास व्यापाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची तरतूद आणि हमी भावाची तरतूद या विधेयकामध्ये करण्यात आलेली आहे. या विधेयकावर पुढील 2 महिने शेतकरी संघटना आणि राज्यातील जनतेकडून अभिप्राय मागून त्याचे कायद्यात रूपांतर करण्यात येणार आहे. आपल्याला माहित आहे की वेब सिरीज ज्या लेटेस्ट येत आहेत त्याचे दुष्परिणाम काय होत आहेत, तर वेब सिरीज हव्यासाने निद्रानाशात वाढ झालेली आहे. आबालवृद्धाकडून मानसिक आणि शारीरिक आरोग्याच्या तक्रारी दिवसेंदिवस वाढतच आहेत. झोपेचे वेळापत्रक कटाक्षाने सांभाळा, कार्यालयीन काम, अभ्यास यांना प्राधान्य द्या. वेब सिरीज किंवा ऑनलाईन माध्यमातील कार्यक्रम बघण्याबाबत स्वयंशिस्त पाळा आणि वेब सिरीज समाज माध्यमे याबाबत समन्वयी व्यक्तीचे अनुकरण करू नका, अशी काळजी आपण घेतली पाहिजे. आता माहिती आहे आपल्याला की लेटेस्ट ज्या वेब सिरीज येत आहेत त्या वेब सिरीजच्या व्यसनाने गुरफटल्यामुळे आणि एकट्या राहणाऱ्या नागरिकांमध्ये सर्वच वयामध्ये वेब सिरीज प्रमाण पाहण्याचं आणि निद्रानाशाचं एक प्रकारे प्रमाण जास्त वाढलेलं दिसत आहे. नेक्स्ट आपली जी इम्पॉर्टंट न्यूज आहे की थावरचंद गेहलोत हे कर्नाटकाच्या राज्यपालपदी यांची नेमणूक झालेली आहे. 8 राज्यात नवीन राज्यपाल यांची नेमणूक 8 राज्यात नवीन राज्यपाल नेमण्यात आलेले आहेत. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बहुचर्चित विस्तारवादी केंद्र सरकारने 8 राज्याच्या राज्यपाल पदावर नव्या नियुक्तीसह फेरबदल केलेले आहेत आणि केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री थावरचंद गेहलोत यांना मंत्रिमंडळातून वगळण्यात आले असून त्यांची कर्नाटकच्या राज्यपालपदी नेमणूक करण्यात आलेली आहे. नव्या राज्यपालाच्या नियुक्त्यामध्ये अनुसूचित जाती आणि जमातींना देखील प्राधान्य दिलेलं आहे. आता थोडीशी आपण माहिती बघू की राज्यपाल हा टॉपिक तर आपल्याला फेमस आहेच पॉलिटीमध्ये. त्याची एक बेसिक ओव्हरव्ह्यू स्टॅटिक पार्ट आपण बघूया की कलम 153 नुसार प्रत्येक राज्याला एक राज्यपाल असतो आणि तो घटक राज्याचा संवैधानिक प्रमुख असतो. आता आपल्या 7व्या घटना दुरुस्तीद्वारे 1956 ला एकाच व्यक्तीची 2 किंवा अधिक राज्याकरता देखील राज्यपाल म्हणून नेमणूक करण्यास संमती प्रदान केलेली आहे. कलम 154 नुसार राज्यपालास कार्यकारी अधिकारी बहाल केलेले आहेत. त्याच वापर घटनेच्या तरतुदीनुसार राज्यपालाकडून प्रत्यक्षपणे किंवा त्याच्या हाताखालील अधिकाऱ्यामार्फत केले जातात. कलम 155 नुसार राष्ट्रपती राज्यपालाची नेमणूक करतात. कोण नेमणूक करतं? तर राष्ट्रपती राज्यपालाची नेमणूक करतात आणि त्यांची नेमणूक राष्ट्रपती करतात. त्यामुळे एका अर्थाने केंद्र सरकारचे प्रतिनिधी म्हणूनच राज्यपाल काम पाहतात. सर्वोच्च न्यायालयाने 1979 सांगितले की राज्यपालाचे पद केंद्र शासनाच्या अधीन असलेला रोजगार नाही, तर एक स्वतंत्र घटनात्मक पद असून केंद्राच्या नियंत्रणाखाली ते कार्य करत नाहीत. मूळ घटनेच्या मसुद्यात राज्यपाल पदाच्या निवडणुकीसाठी सार्वत्रिक प्रौढ मतदानाची तरतूद होती, मात्र संविधान सभेने त्याऐवजी सध्याच्या राष्ट्रपतीद्वारे नियुक्त पद्धतीचा स्वीकार केला. हे कशामुळे केला? कारण की कॉन्फ्लिक्ट ऑफ ऑर्डर होऊ शकते. कारण की आपला जो सीएम आहे, मुख्यमंत्री आहे, त्याला पण डायरेक्ट नेमणूक दिली जाते, आपण प्रौढ मतदान करून त्याची नेमणूक केली जाते आणि कुठेतरी कॉन्फ्लिक्ट ऑफ पॉवर होऊ नये म्हणून नंतर संविधान सभेने हा विचार केला की त्यांची नेमणूक ही राष्ट्रपतीद्वारे केली जावी. राज्यातील संसदीय व्यवस्थेची विसंगती, राज्यपाल मुख्यमंत्री यात संघर्षाची शक्यता आणि निवडणुकीसाठी मोठा खर्च, निवडणुकीसाठी वैयक्तिक आधार राष्ट्रहिताच्या विरोधी आणि पक्ष सदस्यामुळे राज्यपाल निष्पक्ष असणार आहे नाही, फुटीर प्रवृत्तीची निर्मिती आणि राजकीय स्थैर्यावर परिणाम होण्याची शक्यता ही प्रत्यक्ष निवडणूक पद्धतीचा स्वीकार न करण्याची कारणं होती. ओके, आता एक राज्यपाल पदाचा जर पदावधी बघितला तर राज्यपाल राष्ट्रपतीची मर्जी असेपर्यंत पद धारण करतात. राष्ट्रपती ही न्यायप्रविष्ट नाही. तसेच घटनेने राज्यपालास पदावरून दूर करण्यासाठी कोणतेही आधार सांगितलेले नाहीये. राज्यपाल राष्ट्रपती संबोधून आपल्या अधिकाराचा सहनिशी लेखी राजीनामा देऊ शकतात. वरील तरतुदीच्या अधीन राहून राज्यपाल आपले पदग्रहण केल्याच्या तारखेपासून 5 वर्षाच्या अवधीपर्यंत पद धारण करू शकतात. मात्र राज्यपाल यांचा पदावधी संपला तरीही उत्तराधिकारी पद ग्रहण करेपर्यंत आपले पद धारण करणे चालूच ठेवतात. राष्ट्रपती एक राज्याच्या राज्यपालाची बदली त्यांच्या उर्वरित पदासाठी दुसऱ्या राज्याचा राज्यपाल म्हणून करू शकतात. तसेच पदावधी संपलेल्या राज्यपालाची पुनर्नेमणूक त्याच किंवा दुसऱ्या राज्याचा राज्यपाल म्हणून देखील केली जाऊ शकते. राष्ट्रपती घटनेत नसलेल्या कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत राज्यपालाची कार्य पार पडण्याची आवश्यक ती तरतूद करू शकतात. आता राज्यपाल पदासाठीची पात्रता काय पात्रता असायला पाहिजे, किती व्यक्ती 35 वर्ष पूर्ण असावी आणि या दोन पात्रता राज्यपाल पदासाठी आहेत की भारताची नागरिक असावी आणि वयाची 35 वर्ष पूर्ण असावी. राज्यपालाची नेमणूक करताना असा संकेत पाळला जातो की राज्यात नेमणूक करायची आहे तर तो त्या राज्याचा रहिवासी असता कामा नये. सपोज आपण महाराष्ट्राचे रहिवासी आहोत तर महाराष्ट्राचा व्यक्ती महाराष्ट्राचा राज्यपाल कधीही होऊ शकत नाही. तसेच राज्यपालाची ज्या राज्यात नेमणूक करायची आहे त्या राज्याच्या मुख्यमंत्र्याशी त्यासंबंधी आधी सल्ला घ्यावा असे 3 संकेत राज्यपाल पदाच्या नियुक्ती संदर्भात पाळले जातात. आता राज्यपाल पदाची शर्ती काय आहेत? राज्यपाल संसद आणि राज्य विधिमंडळाचा सदस्य असणार नाही. जर असेल तर पदग्रहण केल्याच्या तारखेपासून सभागृहातील आपली जागा त्याला रिक्त करावी लागणार आहे आणि त्या पदावर नियुक्ती झालेल्या व्यक्तीला कोणत्याही विधिमंडळाचे सदस्य राहता येत नाही किंवा इतर लाभपद भोगता येत नाही. राज्यपाल आपल्या अधिकृत निवासस्थानाच्या म्हणजे राजभवन विनाशुल्क वापरण्याचा अधिकार असेल. राज्यपाल संसदेने कायद्याने ठरवल्याप्रमाणे वित्तलब्धी, भत्ते, विशेष अधिकार प्राप्त करण्याचा हक्कदार असेल आणि वित्तलब्धी आणि भत्ते या पदावधी कमी केले जाणार नाही. एक व्यक्ती 2 किंवा अधिक राज्याचा राज्यपाल असेल तर त्या सेय वित्तलब्धी किंवा भत्ते यांचा खर्च राष्ट्रपती निर्धारित करून राज्यामध्ये विभागून देतील. आता राज्यपालाची जी शपथ आहे त्याच्यामध्ये कलम 159 मध्ये प्रत्येक राज्यपालाला आपले पद ग्रहण करण्यापूर्वी राज्याच्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशाच्या समक्ष शपथ घ्यावी लागते. हा खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे की कुणासमोर राज्यपाल शपथ घेतो, तर राज्याच्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशाच्या समक्ष, त्याच्या अनुपस्थितीमध्ये ज्येष्ठ न्यायाधीशाच्या समक्ष. त्याची शपथ काय आहे? मी ईश्वर साक्ष शपथ घेतो की त्या व्यक्तीचे नाव च्या राज्यपाल म्हणून आपल्या पदाचे कार्यपालन निष्ठापूर्ण करेल आणि माझ्या संपूर्ण क्षमतेनिशी संविधान कायदा याचं जतन करेल, जतन, रक्षण आणि प्रतिरक्षण करेल. मी स्वतःला त्या जनतेच्या सेवेस आणि कल्याणास वाहून घेईन. ही अशा प्रकारची शपथ ही राज्यपालास असते. ओके, इन शॉर्ट आपण बेसिक इन्फॉर्मेशन राज्यपालाची बघितली. आता याच्यामध्ये आपण बघितलं की 8 राज्यात नवीन राज्यपाल आलेले आहेत. थावरचंद गेहलोत, यस, त्यांची नेमणूक झालेली आहे. ती नेमणूक ऑब्व्हियसली आपल्या राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी 3 नव्या राज्यपालाची नियुक्ती केली. विशाखापट्टणमचे माजी खासदार आणि भाजपच्या राष्ट्रीय कार्यकारिणीचे सदस्य हरिबाबू कंभमपती यांचा मिझोरामचे राज्यपाल म्हणून नियुक्ती केली आणि भाजपचे गुजरातमधील नेते मंगुभाई छगनभाई पटेल यांची मध्य प्रदेशचे तर गोवा विधानसभेचे माजी अध्यक्ष राजेंद्र अलेकर यांना हिमाचल प्रदेशचे राज्यपाल म्हणून नेमणूक केली. अन्य 4 राज्यात राज्यपालामध्ये फेरबदल केले. त्याच्यामध्ये मिझोरामचे राज्यपाल PS Sreedharan Pillai यांना गोव्याचे राज्यपाल केले असून सत्यदेव नारायण आर्य यांना हरियाणाहून त्रिपुराचे राज्यपाल केलेले आपल्याला दिसते. ISI साठी हेरगिरिया म्हणून 2 भारतीय जवानांना अटक केलेली आहे. पाकिस्तानची गुप्तचर यंत्रणा असलेल्या ISI यासाठी हेरगिरी किल्ल्याच्या जवानांना अटक करण्यात आल्याचं पंजाब पोलिसांनी सांगितलेलं आहे. आता याच्यामध्ये स्टेन स्वामीचं प्रकरण च्या बद्दल एक इन्फॉर्मेशन आलेली आहे की स्टेन स्वामीचं प्रकरण कसं आहे की त्यांना आरोपाखाली कसं दोषी सिद्ध करण्यात आलं आणि त्यांना जेलमधून सोडण्यात आलं नाही. ही एक पॉलिटिकल अँगल त्या आर्टिकलला दिलेला आहे. नेक्स्ट आपली इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की GST संकलन 1 लाख कोटी खाली आलेलं आहे. सरलेल्या जून 2021 मध्ये वस्तू आणि सेवा कर अर्थात GST संकलन 92,849 कोटी रुपये झालंय. वार्षिक तुलनेत 2% भर पडली असल्याने केंद्रीय अर्थमंत्र्यांनी सांगितलं आहे. तथापि या अप्रत्यक्ष कर प्रणालीच्या चौथ्या वर्षापूर्तीच्या अखेरच्या महिन्यात सरकारसाठी प्रतिष्ठेच्या असलेल्या मासिक 1 लाख कोटी रुपयाच्या उद्दिष्टाखालीच हे कर संकलन जे आहे ते रोडवलेलं आपल्याला दिसतंय. दुसरी आपली न्यूज आहे की देणी थकलेले लघु उद्योग राज्यात सर्वाधिक आहेत. 2800 कोटीहून अधिक रकमेची देयके प्रलंबित आहेत. आता याच्यामध्ये रिझर्व्ह बँकेच्या पुढाकाराने सुरू झालेल्या ट्रेड्स प्लॅटफॉर्मद्वारे उद्योगाची सादर केलेली देयके कमी वेळेत वाजवी व्याज आणि दराने बरीच प्रकरणे निकाली निघतात. मात्र महाराष्ट्र उद्योगामध्ये अग्रेसर राज्य आहे. तसेच तंत्रज्ञानाच्या वापरामध्येही महाराष्ट्राने आघाडी आहे. त्यामुळे कोणत्याही संदर्भात राज्यातील उद्योगाचे प्रमाण जास्त असणे स्वाभाविक आहे असं देखील म्हटलं आहे. त्याच्यामध्ये केंद्र सरकार, केंद्र सरकारच्या सार्वजनिक कंपन्या, राज्य सरकार, खाजगी उद्योगाकडून देयके येणे, सूक्ष्म लघु मध्यम उद्योग MSME महाराष्ट्रात सर्वाधिक असल्याचं स्पष्ट आहे. आणि 6,000हून अधिक उद्योग असून देणी थकलेली राज्यात 6,000हून अधिक उद्योग आहेत आणि त्यांना देय असलेली रक्कम 2800 कोटीहून जास्त असल्याचं समोर आलेलं आहे. त्याच्यासाठी विविध घटक जबाबदार आहेत की कोरोना काळामध्ये अधिक आर्थिक विवेचन सगळ्यांचं चालू आहे आणि उद्योगाच्या प्रलंबित देयकावर देखरेख ठेवण्यासाठी केंद्र सरकारने MSME समाधान हे संकेतस्थळ विकसित केलंय. या संकेतस्थळावर राज्यनिहाय आकडेवारी देण्यात येत आहे आणि या संकेतस्थळाद्वारे देशभरातील उद्योगांना प्रलंबित देयकाबाबत तक्रार नोंदवता देखील येत आहे. तसेच MSME facilitation council राज्य सरकारच्या माध्यमातून चालवले जाते. त्याच्यामध्ये उद्योगाची प्रलंबित देयके मार्गी लावण्यासाठी फॅसिलिटेशन काउन्सिल अधिक सक्षम करण्याची आणि त्याविषयी जनजागृती करण्याची देखील आवश्यकता आपल्याला आहे. महिला आशियाई फुटबॉल स्पर्धा पुढील वर्षी पुण्यात होणार आहे. पुढील वर्षी होणाऱ्या महिला आशियाई चषक फुटबॉल स्पर्धेचे सामने मुंबई आणि पुण्यात होणार आहे. आशियाई फुटबॉल महासंघाने प्रवासाची आणि वेळेची बचत आणि जैव सुरक्षित वातावरणाच्या उद्देशाने भुवनेश्वर आणि अहमदाबाद याला वगळले असून मुंबई पुण्यात ह्या स्पर्धा होणार असल्याचं सांगण्यात येत आहे.
ओके फ्रेंड्स, आज आपण सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केलेले आहेत. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया. तोपर्यंत take care of yourself. Thank you so much for listening my lecture.